नमस्कार. काव्या खूपच घाबरलेली असते. काव्या जेव्हा मानिनीच्या रूममध्ये जाते तेव्हा ती स्वतःचे दागिने काढून मानिनीच्या हातात देत असते आणि म्हणत असते, आई हे दागिने घ्या तुमच्याजवळ. तेव्हा काव्या चुकून मंगळसूत्र काढत असते. तेव्हा मानिनी बोलते, काव्या मंगळसूत्र काढायची एवढी घाई लागली का तुला? अगं का मंगळसूत्र का काढतेस? काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं लग्न झालंय आणि लग्नानंतरचं नातं निभवण्यासाठी आधीची अफेअर विसरावी लागतात काव्या. तेव्हा मात्र काव्या गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, का काव्या भीती वाटते का? काव्या मी तुला जे काही विचारलं त्याचं उत्तर दे. लग्नाआधी तुझं अजूनसुद्धा एका मुलावरती प्रेम होतं ना, आणि लग्नानंतर सुद्धा त्या मुलाला तू भेटतेस, त्याच्यावरती प्रेम करतेस ना? तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज प्लीज काकू तुम्ही असा विचारसुद्धा करू नका, माझं अजिबात त्या मुलावरती प्रेम नाही, तुम्ही असा विचार का करताय? हे बघा काकू, माझं लग्न झालं याची जाणीव मलासुद्धा आहे. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, मला निलिमा सांगत होती तुझं एका मुलावरती प्रेम आहे. तेव्हा मात्र मानिनी असं बोलताच मोठ्यानी काव्या बोलते, काकू माझं लग्नाआधी एका मुलावरती प्रेम होतं, अगदी मनापासून, मला त्याच्याशी लग्नसुद्धा करायचं होतं, पण आयत्यावेळी हे सर्व असं होऊन बसलं. पण मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हापासून देशमुखांशी लग्न झालंय तेव्हापासून मी अजिबात त्या माणसाबद्दल माझ्या मनात काहीच भावना ठेवली नाही. प्लीज काकू मला हे नातं स्वीकारायला खूप वेळ लागेल, पण मी स्वीकारेन अगदी मनापासून. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या बस झाली तुझी नाटकं. जेव्हा रम्याने तुझी लपडी समोर आणली होती तेव्हा नंदिनीने रम्याचं सणसणीत थोबाड फोडलं होतं आणि आता मात्र तू अशी वागतेस. रम्या जे काही बोलत होती ते खरं होतं ना, पण तेव्हा मात्र तू स्वतःचं तोंड उघडलं नाहीस. तेव्हा काव्या बोलते, काकू सॉरी. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नाही आज काय तो एकदाचा सोक्ष मोक्ष होऊनच जाईल, आज तुला मी सर्वांदेखत सगळं सत्य बोलायलाच लावेन. त्यावेळेला लगेच मानिनी काव्याचा हात धरते आणि तिला फरफटत सर्वांसमोर घेऊन येते. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालंय, काव्याला असं फरफटत का आणलंस तू? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई आई काय झालंय, का वागताय तुम्ही काव्याशी असं? आई प्लीज स्वतःला सावरा, असं नका वागू. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नंदिनी नंदिनी तुला माहिती आहे का? नंदिनी तुला एका गोष्टीची जाणीव तरी आहे का? नंदिनी अगं विचार कर, मी जे काही बोलते ते खरं बोलतेय, मी का खोटं बोलेन नंदिनी? नंदिनी तुझ्या बहिणीचं आधी एका मुलावरती प्रेम होतं, प्रेम.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज, रम्याने सुद्धा काव्यावरती हेच आरोप केले होते जेव्हा मी ते फेटाळून लावले होते. आई, जर का काव्याचं एका मुलावरती प्रेम असतं तर तिने मला सांगितलं असतं. तिच्या ताईपासून तिने कोणतीच गोष्ट लपवली नसती. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नंदिनी प्लीज, एवढा विश्वास बहिणीवरती बरा नव्हे, कारण बहीणसुद्धा त्या लायकीची लागते. तुला माहिती तरी आहे का? जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे काकू, मी काही चुकीचं वागत नाही. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने ओरडते, ताई थांब, ताई माझं प्रेम होतं एका मुलावरती, मला त्याच्याशीच लग्न करायचं होतं, पण आयत्या वेळी मात्र मला पार्थ देशमुख यांच्याशी लग्न करावं लागलं, पण तेव्हापासून मी माझ्या प्रेमाला अगदी विसरली आहे. तेव्हा मात्र मानिनी बोलते, गप्प बस काव्या, आज सुद्धा तू तुझ्या त्या प्रियकरालाच भेटायला गेली होतीस. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज प्लीज आई, मी त्याला भेटायला गेले नव्हते, तर माझी गाडी अर्ध्यात पंक्चर झाली, त्यावेळेला तो मला तिथे भेटला. आणि काकू तसंही आमच्यात एक छान मैत्री नाही का होऊ शकत? काकू तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र मानिनी बोलते, काव्या नको त्या गोष्टी बोलू नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टींबाबतीत काहीच बोलू इच्छित नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. त्यावेळेला मानिनी खूपच चिडलेली असते, मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, काव्या अगं स्वतःहून कबूल कर. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई मला काव्याच्या भूतकाळाशी काही देणं घेणं नाही. काव्याचं भूतकाळात कुणावर प्रेम होतं कोणावर नाही याच्याशी मला काहीच संबंध नाही. पण मी एवढं मात्र नक्की सांगेन आई, काव्या मला दरवेळेला त्यांच्या भूतकाळाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतात, पण मी मात्र ते ऐकत नाही, कारण मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि मी आत्तासुद्धा सांगेन काव्या, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत कायम असणार आहे. तुमचं आता त्या मुलावरती प्रेम नाही हे तुमच्या डोळ्यात दिसतं. काव्या तुम्ही काही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, बघ बघ माझा मुलगा तुझ्यावरती किती किती प्रेम करतो ते, त्याचा किती विश्वास आहे तुझ्यावरती, पण तू मात्र त्याचा विश्वासघात करतेस. तेव्हा लगेच काव्या बोलते, आई मी देशमुख यांचा विश्वासघात नाही केला, मला खरंच त्यांना सगळी परिस्थिती सांगायची होती, पण ते माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. आई तुम्हीच विचार करा ना, मी सांगण्याचा प्रयत्न केला नसेल का? ज्या वेळेला माझं लग्न देशमुखांशी झालं तेव्हा परिस्थिती कशी होती? आई तुम्हीच विचार करा. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, बस झालं काव्या, मला या विषयावरती वाद घालायचा नाही. काव्या मी एकच गोष्ट सांगेन, तू जर का तुझं प्रेम स्वीकारलं असशील तर पार्थला मनापासून स्वीकार, त्याच्यासोबत आयुष्य काढण्याचा निर्णय घे. तेव्हा मात्र मानिनी काव्याकडे बघत असते. त्यावेळेला काव्या बोलते, आई मी पार्थसोबत कायम आयुष्य एकत्रच घालवणार आहे, पण मला तुम्हाला त्या प्रियकराचं नाव सांगायचं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरं सांगू का काव्या, मला सुद्धा ऐकण्यात इंटरेस्ट नाही. जर का पार्थलाच या गोष्टीचा फरक पडत नसेल तर मी कोण? मी एवढंच सांगेन काव्या, स्वतःला सावर, उगाचच घाबरायची गरज नाही काव्या. तेव्हा मात्र काव्या हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या लगेच मानिनीला बोलते, आई आई मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय ते, पण आई प्लीज समजून घ्या, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. आई मी तुम्हाला त्या मुलाचं नाव सांगेन, आत्ताच सांगेन. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, त्याची काही गरज नाही. तू एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, मी तुझ्या सोबत आहे आणि आपण दोघं एकत्र संसार सुखाचा करणार. तुला काळजी करायची गरजच नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होणार म्हणजे होणार. तेव्हा मात्र काव्या खूप खुश असते आणि काव्या पार्थला सर्वांदेखत मिठी मारते आणि ती पार्थला बोलते, पार्थ खरंच आज तुमच्यामुळे माझ्या चारित्र्यावरती उडणारे शिंतोडे थांबले, नाहीतर माझं काय झालं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हळूहळू का होईना पण काव्या पार्थच्या प्रेमात तर पडत चालली आहे, पण खरोखर जेव्हा पार्थला समजेल की काव्याचा प्रियकर दुसरा तिसरा कोणी नसून आपलाच भाऊ जीवा आहे, तेव्हा पार्थच्या पायाखालची जमीन सरकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.